नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज 6 फेब्रुवारी 2026 रोजीच्या मी तुम्हाला आज बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण अक्कलकुवा मेल्याचे जे काही बैलजोडे आहे, काही इथले म्हणजे MP भागाचे खरगोन मेल्याचे जे बैलजोडे आहे, त्या संपूर्ण बैलजोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे. कारण की या जो बैलजोड्या शेतकरी बांधवांनो, गॅरंटीच्या व खात्रीच्या बैलजोड्या आहे. ज्या शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर बापू शंकर पारधी यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला नेहमी दिलेला असतो. शेतकरी बांधवांनो, त्यांच्याकडे मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक असता. तुम्ही त्यांच्या वाड्यावर जर घरीही आले तर तुम्हाला बैलजोडी 100% भेटेल व 100% तुम्हाला गॅरंटी भेटेल मित्रांनो. कारण की विशेष म्हणजे जर काही ओळख वगैरे राहिली तर तुम्हाला ओळखीमध्ये 100% उधार बैलजोडी भेटू शकते. जर ओळख वगैरे नाही राहिली मित्रांनो, तर कसं शक्यतो तुम्हाला उधार वगैरे बैलजोडी भेटणार नाही. तुम्हाला जर बैलजोडी जर घ्यायची असेल तर त्यांच्याकडे लाखाच्या पुढे वगैरे असते आणि काही लाखाच्या मागे मीडियम रेटचे पण बैलजोडी असतात. तुम्हाला जर खरेदी करायला यायची असेल तर तुम्ही Chopra येथे येऊ शकता आणि त्यांचा मोबाईल नंबरवर संपर्क वगैरे करू शकता मित्रांनो. जर आपल्या चॅनलचे कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग आता आपण बघू त्यांच्या दावणीला काय आलं आहे नवीन. शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही त्यांचा दावणीला बघा, संपूर्ण जे काही आहे मित्रांनो, MP भागाची खरेदी असते आणि मोठ्या मोठ्या साईजचे ज्या बैलजोड्या पाहताय तुम्ही, ते संपूर्ण विक्रीसाठी अवेलेबल आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे काही बैलजोड्या इथं बसलेले आहे, बाकीचे बघू शकता, बाकीचे काही बैल उठलेले आहे आणि यांच्याकडे असे बैल आहे मित्रांनो, कारण की बाकीचे सहा दात व करदात व चार दात असे बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. विक्रीसाठी माप वगैरे पाहू शकता. आज आपण स्पेशल डायरेक्ट त्यांच्या शेतात आलो आहे, जे की म्हणजे इथं त्यांचा वाडा वगैरे हे पाहू शकता तुम्ही. तर तिथं आलो आहे, तुम्हाला 100% इथं बैलजोड्या भेटणार मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर नक्की तुम्ही त्यांच्या इथं खरेदी करायला येऊ शकता मित्रांनो. जोड्या बघा तुम्ही, जोड्या एकच नंबर अशा गॅरंटीच्या खात्रीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. हे बघा, इकडे बघा मित्रांनो, इकडे पण काही बैल बांधलेले त्यांनी. हे बघा, संपूर्ण गॅरंटीचे बैल आहे. हे बघा, छान आणि सुंदर बैलजोड्या आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, संपूर्ण गॅरंटीचे व खात्रीचे बैल आहे मित्रांनो. तर हे बघू शकता शेतकरी बांधवांनो, हे बाकीचे काही गिरमध्ये बैलजोड्या पाहू शकता तुम्ही, मोठ्या मोठ्या मापाच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. हे पहा, तुम्हाला जर खरेदी करायला यायचे असेल तर बापू शंकर पारधी यांना संपर्क करा. यांच्याकडे म्हणजे गॅरंटीच्या व खात्रीच्या बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. हे बघा, हे पहा, एक नंबर क्वालिटीच्या अशा बैलजोड्या. संपूर्ण बैलजोड्यांच्या मी किमती व तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे शेतकरी बांधवांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही आणि काही बैलजोडींच्या सौदा वगैरे चालू आहे तेही कव्हर करून दाखवतो तुम्ही. हे बघा मित्रांनो, आता विचारू बबलू सेटला एक कुठली खरेदी आहे, काय आहे, संपूर्ण बैल पाहू शकता तुम्ही. इकडे काही सौदेबाजी चालू आहे एक जोडीची. तर आज किती बैल आणलाय आपण तरी बी?
नमस्कार. आपल्याकडे सगळे 25 बैल आहेत दादा.
सर्व 25 बैल आहे का? तर आपली संपूर्ण खरेदी कुठली आहे?
संपूर्ण खरगोन मेल्याची.
खरगोन मेल्याची आहे. तर दाताला कशी होती संपूर्ण बैलजोडी?
दाताला सहा दात आणि करदात आहे.
सहा दात आणि करदात बैलजोडे आणलेले आहे. संपूर्ण मोठ्या मोठ्या साईजचे बैलजोडे आलेले आहेत, आपण पाहिलेले आहे. तर गॅरंटी कशी असते आपल्याकडे?
गॅरंटी दोन देऊन हाकलून पैसे. बाया पोरांना बैलांनी मारला तरी बी आपली बैल वापिस, आपली गाडी जाईन स्वतः.
आपली गाडी स्वतः जाईल म्हणजे बैलजोडीला घ्यायला, एवढी फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, एकदम संपूर्ण गॅरंटीच्या व खात्रीच्या बैलजोड्या. आज त्यांनी आपल्याला स्पेशल म्हणजे त्यांच्या वाड्यावर बोलवलेलं आहे बैलजोड्यांचे व्हिडिओ काढण्यासाठी.
तर कसं आहे, बाकीचे शेतकरी बांधवांना अशा मोठ्या मोठ्या बैलजोड्या कसं आहे बाजारामध्ये लवकर विकले जातात. तुम्ही जर घरी आले तर घरी एकदम शांततेमध्ये व्यवहार वगैरे होऊ शकतो. तर आपण ते संपूर्ण बैलजोड्या तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे. बघा, एकदम छान. जात कुठले कुठले आपल्याकडे?
जात आपल्याकडे सुरती लेंडी, माळवी आणि नागोरी.
सुरती लेंडी, माळवी नागोरी या तीन एक जातीच्या. ती काही गिरमध्ये आहे का ते बाकीचे?
हो.
ते बघता, हे बघा मित्रांनो, हे काही गिर आडी आहे का?
ते आडी आडी. करचे.
असं आहे का? ते पण संपूर्ण शेती कामाला चालतील का?
संपूर्ण कामाला.
पूर्ण गॅरंटी असते का?
हो, पूर्ण guarantee.
मार्क्या बशाची पण फुल गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, आता मी एक एक जोडी सोडून दाखवणार आहे. जोडीवर निरीक्षण करा तुम्ही ना काका.
नमस्कार भाऊ.
व्यवहार वगैरे आपण कडून दिलाय का यांना?
हो, आपण
असं आहे का? तर दादा, तुमचं पूर्ण नाव काय आहे?
विठ्ठल रोडू सरगर.
विठ्ठल रुडगू सरगर. कुठले आपण राहणार आहे?
येरगाव फाटा.
येरगाव फाट्याचे. आपण मेंढ्यावाले आहे का?
हा, मेंढ्या.
असं आहे का? तर बबलू सेट, कितीला दिला बैल?
हा बैल बदला करून 21,000 घेतलेले.
बैल बदला करून 21,000 रुपये घेतलेले. तर दाताला कसा होता हा बैल?
दाताला सहा दात आहे.
दाताला सहा दात होता. कामाची गॅरंटी कशी दिलेली आहे?
संपूर्ण गॅरंटी. त्यांच्या गाडा जर नाही ताणला तरी बी बैल वापिस.
गाडा जर नाही ताणलं तरी बैल वापस. जर कुठलाही शेतकरी, जसं हे शेतकरी दादा आपल्या घरी आले बैलजोडी घ्यायला, तसं कुठलाही शेतकरी आला तर 100% बैल भेटेल का आपल्या इथं?
100%.
100% बैल भेटेल. तर 2 दिवस आकलून पैसे पूर्ण.
2 दिवस पैसे.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हालाही जर यायचे असेल तर बापू शंकर पारधी यांना संपर्क करा.
2 दिवस आकलून.
हा सिंगल बैल त्यांनी बैल बदला किती घेतले आपण?
21,000.
बैल बदला 21,000 रुपये. हे बघा शेतकरी बांधवांनो, ही एक जोड आहे. जोडवर निरीक्षण करा तुम्ही. हे नेमाडी दिसते का काय? बुरा जात कुठली? नेमाड आहे का?
हा, ये सुरती लेंडी आहेत नेमाड.
सुरती लेंडी आहे का? नेमाड मिक्स आहे म्हणजे.
हो, सुरती लेंडी. हो.
तर बघा मित्रांनो, सुरती लेंडी जात आहे. काय दाताला कसे होते दोघे?
हे दाताला सहा सहा आहे दोघं.
दाताला सहा सहा आहे का?
हो.
पूर्ण गॅरंटी आहे?
पूर्ण गॅरंटी.
मारक्या बशाची पण?
मारक्या बशाची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील. बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोड चोर निरीक्षण करा तुम्ही. एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. खरगोन मेल्याचे बैल आहे मित्रांनो हे. त्यांच्याकडे नेहमी असे गॅरंटीचे व खात्रीचे बैलजोड्या विक्रीसाठी असतात. मारक्या बशाची पण फुल गॅरंटी भेटेल.
फुल गॅरंटी.
कुठला शेतकरी जर उधार मागायला आला?
कुठलाही शेतकरीला उधार भेटेल. लांबच्या शेतकरीला दोन इथं आकलून पैसे.
इथं आपण वखर वगैरेला झुकून दाखवू, बैलगाडीला झोपून दाखवू.
वखर वगैरे.
काही आपल्या बैलजोडीमध्ये फॉल्ट असेल तर तो समक्ष बघून घेईल शेतकरी.
समक्ष बघून घेईल.
बरोबर. तर मित्रांनो बघा तुम्ही, जर ओळखीचे राहिले तर 100% उधार भेटणार आहे. जर ओळख वगैरे नाही राहिली मित्रांनो, तर तुम्हाला म्हणजे कॅश वगैरे व्यवहार करावा लागेल. कारण की कसं आहे, आजूबाजू तालुका चोपडा इथला आहे मित्रांनो. कुणी जर आले नाशिकवरनं, कुणी आले कुठनं, तर त्याच्यात काही ॲडजस्टेबल करता येणार नाही मित्रांनो. जोडून निरीक्षण करा तुम्ही. दाताला सहा दात, चार दात आहे का?
हा, सहा सहा आहे दोघं सहा.
दोघं सहा सहा आहे काय?
दोघं सहा.
असं आहे का? बघा मित्रांनो, दोघं सहा सहा आहे. दात वगैरे बघू शकता आपण एक वेळेस.
बिलकुल.
तर मार्केटला काय मागणी वगैरे काय लागली होती दादा याला?
यांना मागताय 1.40चे.
1.40चे मागितले होते, बरोबर.
मागताय.
तो आपण लाईव्ह व्हिडिओ बनवलेलाच होता आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हो.
बघा मित्रांनो.
हे बघ.
बरोबर, सहा दात. एक राऊंड घ्या बरं. हे बघा, जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. हे पहा, मित्रांनो, जोडी हो एकदम फुल करंटेड आणि गॅरंटीची बैलजोडी आहे मित्रांनो. तुम्हालाही जर जोडी जर खरेदी करायची असेल तर संपर्क करा. हे बघा, हे बघा शेतकरी बांधवांनो, एकदम जबरदस्त बैलजोडी आलेले त्यांच्या वाड्यावर पाहू शकता तुम्ही. हे पहा, एकदम गॅरंटीचे व खात्रीचे बैल आहे मित्रांनो. संपूर्ण वासर एकदम दाताला काही करदात आहे, बाकी काही सहा दात वासर आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, संपूर्ण जोड्या तुम्हाला बाजाराच्या दिवशी म्हणजे विक्रीसाठी अवेलेबल होणार आहे मित्रांनो. बघा, हे पहा, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो. वासरांवर निरीक्षण करा, त्यांची हाईट बघा, शेलं बघा. आता आपण संपूर्ण त्यांची माहिती घेणार दातांची वगैरे. बघू शकता तुम्ही. बबलू सेठ, या बरं इकडे समोर. हे बघा बबलू सेठ, हे दात दाखवा बरं यांच्यावाले. हो, कसे बबलू सेठ दाताला आहे?
ये सहा सहा आहे.
दाताला सहा सहा वासर आहे का?
हा.
हे बघा शेतकरी बांधवांनो, दाताला फक्त सहा सहा दात वासर आहे बघा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
सहा सहा आहे दोन.
हे बघा, एक नंबर गॅरंटीच्या वासर आहे मित्रांनो. वासरांवर निरीक्षण करा तुम्ही.
सोडतो का ना?
एक फुल करंटेड. हे पहा, हे बघा शेतकरी बांधवांनो, दाताला सहा सहा आहे. पाहू शकता तुम्ही. पूर्ण निरीक्षण बघा मित्रांनो. कसं आहे, बैलजोडी हाकलून दाखवण्याचे कारण एकच असतं मित्रांनो, कारण की चाल वगैरे व्यवस्थित आहे का नाही, काही पायात पाय अडकवत आहे का काय, ते संपूर्ण आपल्याला समजून वगैरे जातं मित्रांनो. हे बघा, हे कसे होते दादा दाताला?
ये बी सहा सहा आहे.
दाताला सहा सहा आहे का? तर हे संपूर्ण खरेदी आजची कुठली होती आपली?
ही एमपीची खरेदी.
एमपीची खरेदी आहे का? असं आहे का? खरगोन मेल्याचे बैल आहे म्हणजे आज आणलेले आपण संपूर्ण. हे दाताला सहा सहा आहे, तर समक्ष आल्यावर तुम्हाला किंमत वगैरे सांगून देतील. जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. जोडी एकदम एकसारखी आहे, शेल एकसारखं आहे, व्यवस्थित पाय वगैरे मित्रांनो त्यांचे बघू शकता तुम्ही. एकच नंबर असे क्वालिटीचे बैलजोडे आहे मित्रांनो. ह्या बी मोठ्या साईजचे आहे. हे दाताला सहा सहा आहे.
सहा सहा आहे.
असं आहे का? गाडी वखराची फुल गॅरंटी भेटेल?
Guarantee.
फुल गॅरंटी राहील का?
हो.
हे बघा मित्रांनो, बैलगाडीची वगैरे पूर्ण गॅरंटी भेटेल तुम्हाला जर खरेदी करायची असेल. आणि आपल्या इथं व्यवहार वगैरे कसा असतो बबलू सेठ?
व्यवहार जर वडकचे आले तर 2 दिन हाकलून पैसे आणि दूरचे जर आले तर इथं आपल्या शेतामध्ये झुपून देऊ. बस.
इथं हाकलून घ्या, वखर वगैरे बैलगाडी ते पूर्ण समक्ष आपण कव्हर करून दाखवून देऊ.
करून दाखवून देऊ.
तर मित्रांनो बघा तुम्ही, संपूर्ण तुम्हाला जे काही माहिती देत आहे.
आणि इथे झुपल्यानंतर त्यांच्या घरी जर काही बी झालं तरी बैल वापिस.
तरी बैल वापस. आपण एवढी फुल जिम्मेदारी घेतो म्हणजे.
जिम्मेदारी.
तर बघा मित्रांनो, जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. हे एक जोडी आहे आणि हे एक जोडी आहे. किमती काही मी सांगत नाही मित्रांनो. समक्ष आल्यावर व्यापारी कसं आहे, एक शब्द शेतकरीच्या, दुसरा शब्द व्यापारीच्या, या अशा दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होणार आहे शेतकरी बांधवांनो. तुम्हालाही जर खरेदी करायला यायची असेल तर तुम्ही येऊ शकता. तालुका चोपडा, जिल्हा जळगाव आहे मित्रांनो. हे त्यांचे स्पेशल म्हणजे शेतात आलो आहे आपण. त्यांच्या वाडा वगैरे इथं पाहू शकता. हे बघा, इथं बाकीच्या काही बैलजोड्या बांधलेल्या आहे शेतकरी बांधवांनो, ते आपण तुम्हाला दाखवून देतो. पहा मित्रांनो, बघू शकता, एकदम गॅरंटीचे वासर आहे, सहा सहा दाताचे मित्रांनो. हे बघा, हे एकदम जबरदस्त वासर आहे मित्रांनो, सहा सहा दाताचे. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, अजून काही बैलजोड्या बाकी आहे, ते आपण बैलजोड्या तुम्हाला संपूर्ण कव्हर करून दाखवून देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हे बघा बाई, काही गावरान आहे, काही माडवी बैल आहे. हे बघा, हे पहा, एकदम जबरदस्त बैलजोड्या आहे मित्रांनो.
हे बघा, फुल करंटेड आहे आणि गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो. तुम्ही कुणालाही घेऊन आले पारखी माणसाला, तो पारखी माणूस पण सांगून देईल मित्रांनो तुम्हाला की बुवा बैलजोड्या कसं आहे आणि काय आहे. आणि कसं आहे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी एक व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेलाच होता. एक स्वतः शेतकरी बोलत होता आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बापूदादा यांच्याकडचे आम्ही हमेशा बैलजोड्या घेऊन जातो, ते कधीही फेल होत नाही, कारण की त्यांची नजरच अशी आहे मित्रांनो. कारण की त्यांच्या म्हणजे आजकालच्या व्यापार नाही, कारण की 50 वर्षापासून व्यापार करताय ते. तर बघू शकता तुम्ही, संपूर्ण बैलजोड्या त्यांच्याकडे गॅरंटीच्या व खात्रीच्या बैलजोड्या असतात. तर बबलू सेठ, हे कसे होते दाताला दोघे?
हे सहा सहा आहे.
हे बी सहा सहा आहे का? हे गावरान आहे का बबलू सेठ?
हा, गावरान.
गावरान आहे का? हे पण अक्कलकुवा आपलं खरगोन मेल्याचे आहे का? खरगोन मेला. बघा मित्रांनो, खरगोन मेल्याचे बैल आहे. बैलांवर निरीक्षण करा. ही एक जोडीला हाकलून दाखवून द्या बरं, शेतकरी कसं बघून घेतील व्यवस्थित. हे पहा मित्रांनो, जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. जोडीवर निरीक्षण करा तुम्ही, एकदम गॅरंटीचे व खात्रीचे बैल आहे मित्रांनो. हे पहा, जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. तर बबलू सेठ, हे पहा, पूर्ण शेला वगैरे चेक करू शकता तुम्ही. दाताला सहा सहा दात आहे.
सहा सहा आहे.
गॅरंटी वगैरे कशी आहे यांची पण?
गॅरंटी फुल, 2 दिवस हाकलून पैसे.
2 दिवस हाकलून पैसे, मारक्या बशाचे स्वतः मालक राहणार आहे आपण. जर काही बैल वगैरे फॉल्ट निघाला तर आपली स्वतः गाडी येईल.
स्वतः गाडी येईल आणि बैल किती पैसे दिलेले आहेत तिथे त्यांच्या जागावर भेटतील.
बैल भरून घेऊन येईल. तेवढे पैसे त्यांना जागेवर देऊन देऊ. आणि कसं आहे, त्यांची इच्छा राहिली तर आम्हाला दुसरा बैल घ्यायचा आहे, तो आपण बैल दुसरा देऊ शकतो.
देऊ शकतो.
तर बघा मित्रांनो, एवढे एकदम जबरदस्त बैल असतात त्यांच्याकडे गॅरंटीचे. तर ही जोडीला घ्या बरं आता बबलू सेठ. हे बी गावरान आहे का बबलू सेठ? हे बघा मित्रांनो, करंट बघा जोडीचा. हे पहा, जबरदस्त बैल जोडी. कारण की आज मी तुम्हाला त्यांच्या वाड्यावर येऊन म्हणजे स्पेशल म्हणजे त्यांच्या ज्या आजची खरेदी आहे मित्रांनो मेल्याची, तर ते बैलजोड्या दाखवतो मी. हे बघा, बैलांची चाल बघा मित्रांनो, चाल एक नंबर आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त चाल आहे मित्रांनो बैलजोडीची. तर दात वगैरे दाखवा बरं भाऊ यांच्यावाले.
बघा.
हे पहा, बरोबर बरोबर. करदात आहे काय का सहा दात आहे?
करदात, करदात.
करदात करताय.
करदात, सहा दात.
असं आहे का? याच्यात आता करदात कुठला आहे आणि सहा दात कुठला आहे?
म्हणजे करदात आहेत दोघं.
दोघंही करदात आहे का?
ते सहा सहा आहेत दोघं.
ते सहा सहा दात आहे.
हो.
मित्रांनो, ही जोडी सहा दात आहे आणि ही करदात आहे. तर ही बी फुल करंटेड आहे का?
करंट फुल आहे. हो.
असं आहे का? तर फ्रेश माल आहे.
फ्रेश माल आहे, फ्रेश.
बघा मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, जबरदस्त बैल जोडी आहे मित्रांनो. हे पहा, जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. बस बस. हे पहा, हे एकदम करंटेड वासर आहे, फुल करंट आहे यांना.
हो, फुल.
तर सेठ, हे पूर्ण कामाला चालू आहे का?
पूर्ण कामाला.
गाडी वखरीला एकदम क्लिअर चालू आहे.
वखराला कुठेही हाकला.
कुठेही हाकलून घ्या.
हो.
तर बघा मित्रांनो, आणि त्यांच्या दावणीला विशेष म्हणजे व्यवहार असा असतो मित्रांनो, 2-3 दिवस तुम्ही हाकला, जर शेतकरी जर काय ओळखीचा राहिला तर 100% बैलजोडी उधार भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकदम गॅरंटी व खात्रीचे बैलजोडी आहे. तुम्हाला जर खरेदी करायला यायची असेल तर येऊ शकता तुम्ही चोपड्या इथं आणि त्यांचा मोबाईल नंबरवरती संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, हे मोठ्या मापाचे पण माळवी गोरे आणलेले त्यांनी विक्रीसाठी. हे बघा, हे एकदम माप वगैरे चेक करू शकता तुम्ही. चाल बघा बैलांचे, हे पहा, एकदम जबरदस्त अशी चाल आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, संपूर्ण त्यांनी म्हणजे MP भागातील जे बैलजोडे आहे की हे पहा, एक नंबर बैल आहे मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, हे बघू शकता तुम्ही, माप वगैरे चेक करा बैलांचं. माणसापेक्षा एकदम मोठ्या साईजचे बैल आहे मित्रांनो. आणि यांच्याकडे कसं आहे मित्रांनो, अशाच मोठ्या मोठ्या मापाच्या, काही मीडियम मापाच्या शेऱ्या, काही सुरती लेंडी, माळवी या जातीच्या बैलजोड्या येत असतात मित्रांनो. बबलू सेठी, जात कुठली?
ये मालवी,
माळवी आहे का? असं आहे का? हे बघा शेतकरी बांधवांनो, माप वगैरे चेक करू शकता तुम्ही. माळवी जातीचे बैलजोडे आहे. दाताला कशी होते दोघे?
दाताला करदाते.
दाताला करदात आहे का? एक मिनिट, दात बघू शकतो का? कारण की शेतकरी कसं आहे, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तर पाहतोच आणि हा, बरोबर, बरोबर.
बिलकुल.
दाताला करदात आहे.
लास्टला करदात एकदम.
लास्टला करदात आहे, हा. असं आहे का? करंटेड आहे आणि गॅरंटीची बैलजोडी आहे बी, हा?
गॅरंटेड ना, गॅरंटेड.
असं आहे का? तर बबलू सेठ, गॅरंटी वगैरे कशी आहे यांची बी?
गॅरंटी 2 दिन हाकलून पैसे ना.
2 दिवस हाकलून पैसे. कसंही हाकलून घ्या शेतकरीने, कारण की आपली बैलजोडी कधीही आजपर्यंत फेल वगैरे झालेली नाही.
फेल देणारच नाही आपण.
फेल देणारच नाही. हे बघा मित्रांनो, बापू दादा, कारण की त्यांच्या बघू शकता तुम्ही, नेहमीचा व्यापार आहे. असं नाही की 2-4 दिवस व्यापार करतील आणि 5 हप्त्याभर बंद ठेवतील, तसं नाही आहे. तुम्ही बाजारात कधीही या.
कधीही.
कधीही आले, कारण की आपल्याकडे एक बैलजोडी बी राहिली तर आपण बाजारामध्ये उभं करतो.
उभे राहतो.
बाजारामध्ये उभं करतो आणि जर कुठला शेतकरी जर आपल्या घरी आला तर 100% आपण काही ना काही करू आणि त्याला बैल देण्याचा प्रयत्न करू.
बिलकुल, बिलकुल.
तर बघा मित्रांनो, ही जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. जोडी एक नंबर आहे, गॅरंटीची बैलजोडी आहे, दाताला करदात आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर बापूदादा पारधी यांना संपर्क करा. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला नेहमी दिलेला असतो शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा शेतकरी बांधवांनो, ही जोड बघा तुम्ही, गीर जातीमध्ये बैलजोडी आहे, एक नंबर जोडी आहे मित्रांनो. माप वगैरे चेक करू शकता तुम्ही. हे बघा, सुरती आहे, जात बघा, एकदम करंटेड आहे आणि गरम जात आहे मित्रांनो. निरीक्षण करा तुम्ही बैलजोडीवर. हे पहा, हे एकदम जबरदस्त बैलजोडी आहे मित्रांनो. मला तर असं वाटतंय मित्रांनो, चोपड्यामध्ये ही बैलजोडी कोणी आणली नसेल, कारण की मी स्वतः पहिल्यांदा बघतोय मित्रांनो. जोडचं माप बघा तुम्ही, भाऊपेक्षा पण एकदम जबरदस्त मोठ्या मोठ्या हाईटचे बैलजोडी आहे मित्रांनो. जोडीवर निरीक्षण करू शकता तुम्ही. तर दादा, ही दाताला कशी आहे?
हे करदात आहे.
दाताला करदात आहे का?
हो, दोघं.
असं आहे का? तर जात वगैरे कुठली यांची?
हे सुरती लेंडी म्हणता यांना.
सुरती लेंडी म्हणता, म्हणजे आपल्या जे खानदेश साईड आहे याला त्याच्यामध्ये म्हणजे गीर वगैरे म्हणू शकता.
हो, गीर वगैरे म्हणून.
तर बघा मित्रांनो, सुरती लेंडी जात आहे ती. खरेदी कुठली होती?
ही खरेदी तिकडची.
हली बाजाराची आहे का?
बाजाराची.
तर बघा मित्रांनो, लातूर स्टेशन जे असतं त्या साईडला हाली म्हणून एक काहीतरी तिकडे बाजार वगैरे भरतो, तर तिकडचे बैल आहे मित्रांनो हे. माप बघा तुम्ही, एकदम गरम आणि करंटेड बैलजोडी आहे मित्रांनो.
Guaranteed.
तर चालू आहे पूर्ण कामाला भाऊ हे?
सगळ्या कामाला.
असं आहे का? गॅरंटी भेटेल यांची?
हो, फुल गॅरंटी.
मारक्या बशा जर निघाला?
मारक्या बशा निघाला वापिस.
मारक्या बशा निघाला वापिस, फुल गॅरंटी भेटेल यांची.
हो, फुल.
तर शेतकरी बांधवांनो, निरीक्षण करा तुम्ही जोडीवर. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर मी बघा मित्रांनो, कुठल्याही जोडीची किंमत वगैरे विचारत नाही आहे, कारण की कसं की समक्ष आल्यावर आणि मोबाईलवर ऑनलाईन सांगल्यावर याच्यामध्ये खूप फरक असतो मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायला जर यायचे असेल तर 100% तुम्हाला बैलजोडी भेटेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व खरेदी करण्यासाठी बापू शंकर पारधी यांना संपर्क करू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही.